नमस्कार, तर आज हे ना मी तोंडी लावण्यासाठी छान अशी मस्त kandyachi chutney बनवणार आहे. जेव्हा तुम्हाला भाजी करायचा कंटाळा आला असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही छान मस्त kandyachi chutney बनवू शकतात किंवा घरात भाजीला काहीच नाही आहे तेव्हा तुम्ही झटपट ही मस्त अशी ही चटणी देखील बनवू शकतात. तर हे बघा, kandyachi chutney बनवण्याकरिता मी इथं कांदे अशा पद्धतीने ना छान मस्त बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर दोन मध्यम आकाराचे कांदे होते आपले इथं आणि अशा प्रकारे मी छान कट करून घेतलेले आहे. आता एक मोठं बाऊल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे कांदे टाकून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला याच्यामध्ये ना साहित्य टाकायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मोठं भांडं घ्या. तर 2 चमचे भरून अशा प्रकारे जाडसर हे ना शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी. भाजून शेंगदाण्याचा हे छान असं जाड कूट केलेलं आहे. सोबतच याच्यामध्ये ना मी लाल चटणीसुद्धा टाकून घेणार आहे. तर आवडीप्रमाणे तुम्ही ना जसं तुम्हाला तिखट कमी जास्त हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं लाल चटणीचा वापर करू शकतात. चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि आता याच्यामध्ये मी ना कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर कोथिंबीर घातल्याने ना खूप छान मस्त आपल्या ह्या कांद्याच्या चटणीला चव येते, त्याच्यामुळे ना कोथिंबीर नक्कीच वापरा. तर आता कोथिंबीर घालून आपण व्यवस्थित असे ना सर्व काही साहित्य ना मिक्स करून घेणार आहेत. तर याच्यामध्ये वरून आहे ना मी फोडणी टाकून घेणार आहे, त्याच्यामुळे ना हे सगळं काही व्यवस्थित आपलं मिक्स असेल ना तर मग फोडणी आपली व्यवस्थित मस्त अशी बसते. तर पहा, अशा प्रकारे मी इथं सर्व काही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे ना मी तेल चांगलं मस्त असं आहे ना कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता इथं मी 4 चमचे आहे ना तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आपला पोहे खायचा जो चमचा असतो ना तर त्या चमच्याने मी इथं 4 चमचे तेल घेतलेलं आहे. जर तुम्ही मोठा चमचा वापरत असाल तर 2 चमचे हे इथं तेल नक्की वापरा. तर तेल आपलं छान मस्त असं गरम आहे, तर त्याच्यामध्ये ना मी 1 चमचा भरून मोहरी आणि 7-8 लसूणच्या पाकळ्या ठेचून वापरलेल्या आहेत. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला गरम तेलामध्ये टाकून आणि लगेच गरम असतानाच आपल्याला ह्या फोडणीवर आहे ना कांद्यांवर टाकून घ्यायचं आहे ही फोडणी. तर आणि पटकन आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तेल गरमच आहे आणि जे काही आपण साहित्य वापरलेलं आहे तर त्याला व्यवस्थित असं गरम गरम तेल हे लागलं जाईल. तर पहा, अशा पद्धतीने मस्त अशी आपली इथे ना ही kandyachi chutney इथं तयार झालेली आहे. तर ही चटणी जितकी बनवायला सोपी ना तर तितकी चवीलासुद्धा खूप छान मस्त अशी लागते. तर अगदी 2च मिनिटात आपली ही kandyachi chutney बनवून तयार होते, नक्कीच करून पहा. तर जेव्हा तुम्हाला भाजीचा खरंच कंटाळा आला असेल किंवा भाजीला काहीच नसेल घरात तेव्हा सुद्धा तुम्ही झटपट अशी बनवू शकतात.
तर इथं मी फक्त कांदाच वापरलेला आहे, तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या इथं वापरू शकता. जसं पत्ताकोबीसुद्धा आपण ह्या चटणीमध्ये वापरू शकतो, तीसुद्धा मस्त अशी चवीला लागते. तर नक्कीच करून पहा. तर कशी वाटली माझी ही छान अशी मस्त कांद्याची रेसिपी कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत.